नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं.
द्विभुजाय दीर्घ.
महाराजांचं या ठिकाणी आगमन होत आहे. परमपूज्य शिवयोगी तपोनिधी नंदगुरु पुण्य
पवनपुत्र हनुमान की. हनुमानचं तोंड बाकडं कोणाला दिसते? दिसलं का सर्वांना?
हनुमान मंदिर जीर्णोद्धार,
आपण सर्वांनी
इथं मंदिराचा कलशाचा सोहळा संपन्न होते. ही आशीर्वाद याचा लाईव्ह चॅनल आपण पाहतोय आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया.
राम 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 बोला राम राम.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे यांच्या म्हणण्यानुसार, यांच्या कथनानुसार अंगणातील तुळस आणि मंदिराचा कळस हा सदैव जिवंत असला पाहिजे, हा अबाधित असला पाहिजे. आणि याच कथनाला, याच उद्गाराला समोर ठेवून आज इथं आपण पाटण तालुक्यातील नाडे पूर्व येथील हा हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा इथं संपन्न होतोय.
ज्ञानेश्वर महाराज की जय, बजरंग बली की.
की नाडे पूर्व या ठिकाणी गुढ्या उभारलेल्या दिसत आहेत, रंगीबेरंगी अशा गुढ्या उभारल्या आहेत, रांगोळी सुद्धा काढलेली दिसत आहेत. मला सांगा ताई, आज गुढ्या उभारल्यात, रांगोळी काढली, काय काय याच्या पाठीमागचं कारण काय?
रामाने 14 वर्ष वनवास केला. वनवासातनं परत आल्यावर गुढ्या उभारल्या होत्या, त्या हेतून आज गुढ्या उभारल्या.
विचारांना अभिवादन करून
सगळा त्रिवेणी संगम झालेला आनंदाचा आहे.
की अगदी त्रिवेणी संगम, प्रभू रामचंद्रांचा जन्म रामनवमीला आणि आता हनुमान जयंती येते, त्रिवेणी संगम इथे संपन्न होत आहे.
तुम्हा सर्वांचे लाडके आदरणीय विजयराव भाऊजी पवार नाना पहिला मान.
की आपण सगळ्या देवी स्वरूप आहात. आपण आहात म्हणून जग आहे, जग आहे म्हणून सृष्टी आहे, सृष्टी आहे म्हणून कुटुंब आहे, तुम्ही आहात म्हणून जग, याच्याबरोबर आपल्या हिंदू धर्माची सनातन संस्कृती आहे. हिंदू सनातन संस्कृतीची विचार पेरण्याचं काम फक्त आणि फक्त माझ्या माता भगिनी करू शकतात.
आपल्या पाटण तालुक्यात हा चॅनल काम करतो.
या गावाने येऊन खूप बरं वाटलं आणि नाडे पूर्व हे गाव या गावाचं वैशिष्ट्य, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली, अशा भूमीमध्ये येण्याचा योग आला आणि हनुमान महाराजांचा मूर्तीचं स्थापना आणि कलशरोहणाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
नाडेपूर्वमध्ये येणाऱ्या माहेर वासनिनींच्या ओट्या भरलेल्या आहेत. हळदी कुंकू आणि माहेरची साडी चोळी याने ओटी भरलेली आहे. सांगा,
भाविक मंडळी
कसं वाटतंय आज ओटी भरली? हा, किरवरून आलाय.
छान वाटतं.
कसं वाटतंय आज ओटी भरली? हा,
छान वाटतंय.
एखादी आई वडिलांची जशी मूर्त असते तशी आज गावकऱ्यांनी आई वडिलांची मूर्त जागवली या हनुमानाच्या मंदिराद्वारे. त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद होतोय आणि खरंच सगळ्यांचं मी गावकऱ्यांचं, आपल्या या समितीचं सगळ्यांचं खरंच आभार मानते.
नंबर घ्या. नाडेपूर्व गावच्या सरपंच सौ सुनीता नलवडे मॅडम,
यांनी आमच्या मंडळाने खूप कष्ट केले आणि माहेरवासनींनी पण पैसे दिले, म्हणून आमचे मंदिर आज नवीन आणि टकाटक अख्ख्या गावात नाही असं मंदिर झालं.
कसं पाहताय कार्यक्रमाकडे?
दिवस झालं कार्यक्रम चालू आहे, खूप छान वाटते.
कृपया सर्व उपस्थित महिलांना विनंती आहे.
छान. हनुमान मंदिर जीर्णोद्धारासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणारे लोकप्रतिनिधी यांचा नक्की दातृत्वाची भूमिका आहे. भाऊ पवार नाना, नमस्कार नाना.
नमस्ते.
आजच्या कलशारोहण कार्यक्रमासाठी आपला खूप मोठं योगदान आहे, काय सांगाल?
गावातील आमचे सर्व भाविक असतील, सर्व नागरिक असतील, सर्व तरुण कार्यकर्ते असतील, सर्वांनी मिळून या मंदिराला देणगी स्वरूपात मदत करून या ठिकाणी हे भव्य असं मंदिर या ठिकाणी उभारले. त्या मंदिरामध्ये खरं तर या ठिकाणी आमचा एक खारीचा वाटा म्हणून सर्व पदाधिकारी मिळून आम्ही सर्व आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार शंभूराज देसाई साहेबांच्याकडे आम्ही विनंती केली. सर्वजण आम्ही मिळून गेलो आणि त्यांच्या माध्यमातून भरघोस असा निधी या मंदिरासाठी, या सभामंडपासाठी प्राप्त झालेला आहे. आमच्या भाविक भक्तांसाठी एक चांगलं असं एक आदर्श असं हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.
बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर.